सिंदेवाही तालुक्यात वन्य प्राण्यांच्या वाढत्या घटनेमुळे मानव व वन्यजीव संघर्ष कायमचा झाला असून वन्य प्राण्यांच्या वाढत्या घटनांमुळे नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन्य प्राणी गावात प्रवेश करून हल्ला करीत असल्याच्या घटना नित्याच्या झाल्या आहेत. गडबोरी, धुमनखेडा, पेंढरी, नवरगाव परिसरात धुमाकूळ सुरू असताना आता बिबट्याने देलनवाडीत धुमाकूळ घातला आहे. वनविभाग बिबट्याचा धुमाकूळ असलेल्या गावात बंदोबस्त करीत असताना शुक्रवार रात्री देलनवाडी गावात बिबट्याने प्रवेश केला. माधव देवाजी गोबाडे यांच्या घराच्या आवाराला वॉल कंपाऊंडची मोठी भिंत असतानाही भिंतीवरून उडी घेऊन अंगणात खुंटीला बांधलेल्या शेळ्यांवर बिबट्याने हल्ला केला. शेळ्यांचा फडफडण्याचा आवाज आल्याने गोबाडे कुटुंबीय जागे होत आरडाओरड केल्याने बिबट्याने तिथून पळ काढला. मात्र तोपर्यंत बिबट्याने दोन शेळ्यांना ठार केले होते. यात नुकसानग्रस्तांचे अंदाजे पंधरा हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. वनविभागाला माहिती देताच नवरगाव विना वनविभागाचे क्षेत्र सहाय्यक उसेंडी वनविभागाच्या चमूसह घटनास्थळी दाखल होत रात्रीच्या सुमारास घटनेचा पंचनामा केला. बिबट्याच्या वाढत्या धुमाकुळाच्या घटनांमुळे वनविभागासह नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. बिबट्याच्या हल्ल्याच्या वाढत्या घटनेमुळे बिबट्याची दहशत गाव परिसरात कायम झाली असून भीतीचे वातावरण निर्माण झाले असल्याने वनविभागाने बिबट्याचा कायमचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकात करण्यात येत आहे.